नमस्कार मित्र हो, मी डॉक्टर साईनाथ पोवार, बालरोग तज्ज्ञ व ॲलर्जी अस्थमा तज्ज्ञ, कोल्हापूर. मित्र हो, आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. बऱ्याच वेळा आम्ही ओ पी डीमध्ये ज्यावेळी आईशी बोलतो, त्याच्या डाएटबद्दल विचारतो, त्यावेळी बऱ्याच लोकं असे करतात की बाळाला दूध देत असतात. म्हणजे सकाळी उठल्यानंतर एक अर्धा पाऊण ग्लास दूध दिलं, त्यानंतर संध्याकाळी दूध दिलं. तर महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हे दूध देणं योग्य आहे का? तर बेसिकली काय असतं की दूध जनरली घरातले आईवडील आहेत किंवा आजी आजोबा आहेत, त्यांना असं वाटतं की बाळाच्या वाढीसाठी म्हणा किंवा बाळासाठी दूध हे फार महत्त्वाचा असा एक घटक आहे आणि तो देणं गरजेचं आहे. परंतु फॅक्ट अशी नाही आहे. बाळाला दूध द्यायचं का? तर फारसं दूध द्यायचं नसतं बाळाला. कारण काय तर बऱ्याच लोकांना आश्चर्य वाटतं की असं कसं दूध द्यायचं नाही असं तुम्ही सांगता. पण दूध हे ज्यावेळी आपण देतोय बाळाला त्यावेळी ते काय करतं की दूध हे फिलरचं काम करतं, म्हणजे तुमचं पोट भरून ठेवण्याचं काम करतं. त्यामुळं बाळाची भूक कमी होते आणि त्यामुळं मग त्याला जे त्याच्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या खाणं त्याचं कमी होतं. म्हणजे जे रेग्युलर जेवण आहे जे त्यांनी खाल्लं पाहिजे ते कमी होऊन जातं. म्हणजे जर सकाळी उठल्यानंतर तुम्ही दूध दिलं त्याला तर पुढचे चार ते सहा तास त्याला भूक लागणार नाही आहे. पण त्यावेळी ज्यावेळी आपण त्याला खायला घालू, म्हणजे नाश्त्याला काहीतरी खायचा खायला घालायचा प्रयत्न केला तर त्यावेळी ते जाणार नाही. संध्याकाळी पुन्हा दूध दिलं तर पुन्हा चार ते सहा तास त्याची भूक मरणार आहे. परत लोकांना असं वाटतं की दूध नाही दिलं तर कॅल्शियम कुठून मिळणार, म्हणजे दुधातून कॅल्शियम मिळतं असं लोकांना वाटतं. पण हा सुद्धा एक गैरसमज आहे. दुधामध्ये जे कॅल्शियम आहे त्याची बायो अवेलेबिलिटी नाही, म्हणजे ते बाळांना मिळत बाळांना किंवा मुलांना मिळत नाही आहे. ॲक्च्युली दूध हे असतं गाईचं किंवा म्हशीचं आणि ते गाई किंवा म्हशीच्या बछड्यांसाठी बनवलेलं आहे, त्यांना ते कॅल्शियम वगैरे मिळणार आहे. पण ते ज्यावेळी आपल्या ह्युमन ला ज्यावेळी जातं आहे त्यावेळी त्याची कॅल्शियमची बायो अवेलेबिलिटी फारशी नाही आहे, त्यामुळं ते त्यांना पोचत नाही आहे. म्हणजे दुधामध्ये कॅल्शियम आहे पण त्यांना आपल्याला त्याचा फायदा होत नाही, त्यामुळं दुधा दूध पिणाऱ्या बाळांनाच कॅल्शियमची कमतरता जाणवते. रिकेट्स किंवा मुडदूस हा आजार व्हायची शक्यता दूध पिणाऱ्या बाळांना जास्त असते. दुधामध्ये आयर्नसुद्धा नाही, म्हणजे रक्त लोह म्हणतो आपण, रक्तवाढीचं जे घटक आहे तो त्याच्यामध्ये नाही आहे. त्यामुळे रक्त दूध पिणाऱ्या बाळांना इतर अन्न न खाल्ल्यामुळं त्यांच्या शरीरातलं लोहाचं प्रमाण कमी होऊन हिमोग्लोबिनसुद्धा कमी होतं. म्हणजेच दूध पिणाऱ्या बाळांचं काय असतं, हिमोग्लोबिन कमी असतं, कॅल्शियमसुद्धा शरीरातलं प्रमाण कमी असतं, त्यांची भूक कमी असते. आणि दुधामुळं काही वेळा ॲलर्जीज वगैरे जर असतील तर ते सुद्धा वाढवायचं काम दूध करू शकतं. बऱ्याच म्हणजे न बाळांना न कळत मिल्क अलर्जी असते, काऊ मिल्क अलर्जी आपण म्हणतो, तर याच्यामुळं सुद्धा न कळत बाळाला काही त्रास होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो मुलांना दूध पाजायचं नाही. मग आता दुसरा प्रश्न येतो की दूध पाजायचं नाही त्यावेळी मुलांना काय द्यायचं खायला? तर सकाळी सकाळी उठल्यानंतर दूध पाजायचं नाही. तुम्ही सकाळी उठू दे बाळाला, थोडा वेळ जाऊ दे, त्याला भूक लागू दे आणि त्याला योग्य नाश्ता द्या. मग त्या नाश्त्यामध्ये जसं आपल्या रेग्युलर जो आपण नाश्ता करतो म्हणजे शिरा, पोहे, उपीट, परोठा अशा काही वस्तू, एखादी खीरसुद्धा चालेल, अशा काही गोष्टी त्याला खायला देणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळीसुद्धा दूध न घालता त्या ठिकाणी एखादं फळ किंवा छोटं मोठं खाणं हे दिलेलं जास्त योग्य. काही लोकं रात्री झोपताना दूध पाजतात, ते सुद्धा फारसं गरजेचं नाही. त्यामुळं दूध हा विषय आपण फारसा मुलांना द्यायचा नाही आहे. दूध कुठे चालेल, जर एखादी खीर बनवली असेल आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध घातलं तर ते थोडंसं फायदेशीर असू शकतं, पण नुसतं दूध पाजणे म्हणजे ग्लासामधून वाटीमधून दूध पाजणे हे चुकीचं आहे. दूध हे लिक्विड अन्न आहे आणि आपण शक्यतो मुलांना लिक्विड अन्न प्रिफर करायचं नाही, आपण नेहमी सॉलिड अन्न प्रिफर करायचं आहे. या कारणासाठी सुद्धा आपण दूध थोडं अवॉइड करणं योग्य आहे. दुसरा महत्त्वाचा विषय की आता दुधाचा विषय येतच आहे तर त्याच्याबरोबर बॉटलचा विषयसुद्धा डिस्कस करू की बॉटल द्यायची का? तर बॉटल कुठल्याही बाळाला किंवा मुलाला देणं हे योग्य नाही. बॉटलमुळं बरेच प्रॉब्लेम्स येतात. त्याच्यामधले महत्त्वाचे प्रॉब्लेम्स म्हणजे थ्रोट इन्फेक्शन, कारण बॉटलची जी निपल आहे ती जरी आपण बॉईल केली, म्हणजे बॉटल जरी बॉईल केली तरी त्याच्यातलं इन्फेक्शन पूर्णपणे जात नाही. त्यामुळं त्या निपलमध्ये इन्फेक्शन राहत असतं आणि त्यामुळे घशाचं इन्फेक्शन होऊ शकतं किंवा ते इन्फेक्शन ज्यावेळी पोटात जातं त्यावेळी बाळाला जुलाब किंवा लूज मोशन, डायरिया होऊ शकतो. किंवा ज्यावेळी दूध पिते बाळ त्यावेळी त्याच्यामधून निप्पलचं ज्यावेळी कधी कधी होल मोठा असेल तर थोडं थोडं दूध हे छातीत जाऊन बाळांना बाटलीमुळं निमोनियासुद्धा होऊ शकतो. आणि बाटलीमुळं जी होणारी इन्फेक्शन्स असतात ती ट्रीट करायला म्हणजे त्याचे उपचार करायलासुद्धा थोडं अवघड असतं. ती ते जंतू औषधाला पटकन जुमानत नाहीत. त्यामुळं पहिली गोष्ट आपण त्याला बाळांना दूधही द्यायचं नाही आहे आणि बॉटलनी तर कधीच द्यायचं नाही आहे. त्यामुळं बॉटल फिडिंगही करायचं नाही आणि शक्यतो दूधही द्यायचं नाही. बाकी खायला काय द्यायचं याचे आपले वेगळे व्हिडिओ आहेत. सहा महिन्याच्या बाळा सहा महिन्याच्या पुढच्या बाळाला काय खायला द्यायचं आहे, एक वर्षाच्या पुढच्या मुलांना काय खायला द्यायचं आहे, याचे वेगळे व्हिडिओ ऑलरेडी आपल्याला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तुम्ही वाटलं तर तेही व्हिडिओ बघून घ्या. अशा प्रकारे लहान मुलांना दूध न देता आपण इतर खाणं देणं आवश्यक आहे. Thank you. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा. हेल्थ रिलेटेड असेच इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला शंका असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला नक्की कळवा.